मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे ड्रीम इलेव्हनमध्ये आपला लॉस का होतो, आपण कोणत्या चुका करतो त्यामुळे ड्रीम इलेव्हनमध्ये आपला लॉस होतो. मित्रांनो, आपल्याला असे रोज वाटते की आज एखादी चांगली मॅच आपल्याला सापडेल आणि त्यात मी इन्व्हेस्ट करून चांगले पैसे कमेन आणि मित्रांनो, आपण पैसे त्यात कमवतासुद्धा. परंतु आपली चूक कुठे होते? मित्रांनो, आपल्याला ड्रीम इलेव्हनची सवय झालेली आहे. ड्रीम इलेव्हनवर मॅच नसेल तर आपल्याला करमत नाही, चेन पडत नाही. आज मॅच नाही, काय करायचं, हा विचार आपण सारखा करत असतो आणि नंतर आपल्या मनात विचार येतो, आज टी10ची मॅच आहे, आज इथे मॅच आहे आणि त्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो. त्या मॅचेचे आपल्याला ग्राउंड माहीत नसते कसे आहे, त्या मॅचेसचा आपल्याला चांगला अभ्यास नसतो, चांगली नॉलेज नसते आणि त्यात आपण इन्व्हेस्ट करतो आणि आपला लॉस होतो. तर मित्रांनो, आपल्याला ज्या मॅचेसचा अभ्यास आहे तीच मॅचेस आपल्याला खेळायचे आहेत आणि ज्या मॅचेसचा अभ्यास नाही त्या फालतू मॅचेस आपल्याला खेळायच्या नाहीत. मित्रांनो, मी तुम्हाला माझेच उदाहरण देतो. मी कोरोनाच्या आधीपासून ड्रीम इलेव्हन खेळत आहे. त्याआधी मी 1 लाख प्रॉफिटमध्ये होतो. नंतर कोरोना आला, कोरोनानंतर लॉकडाऊन पडले आणि क्रिकेट मॅचेस बंद झाल्या होत्या. नंतर मित्रांनो, मी बेसबॉल, T10 या मॅचेस खेळायला लागलो आणि त्यामध्ये माझा पूर्ण लॉस झाला. पहिल्यांदा पहिल्यांदा प्रॉफिट होत होते, नंतर पूर्ण लॉस झाला. तर मित्रांनो, लॉस न होण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे? मित्रांनो, ज्या मॅचचे आपल्याला पूर्ण नॉलेज आहे, ज्या मॅचचा आपल्याला पूर्ण अभ्यास आहे, त्याच मॅचमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहे. फालतू कोणत्याही मॅचेस आपल्याला खेळायच्या नाहीत. आपल्याला कॉन्फिडन्स वाटतो तरच त्या मॅचमध्ये इन्व्हेस्ट करा, नाहीतर इन्व्हेस्ट करू नका. तर मित्रांनो, लॉस न होण्यासाठी हे एक कारण आहे. मित्रांनो, ही एक चूक आपण न करून आपण ड्रीम इलेव्हनमध्ये प्रॉफिटमध्ये राहू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आपल्याला फायनल टीम फायनल प्रेडिक्शन देतो, ते टेलिग्रामवर होतो. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तर telegram channel तुम्ही जॉईन करू शकता.